You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अहमदनगरला 1 लाखांच्या पुढील थकबाकीदारांवर कारवाई करण्याचा महापालिका ahmednagar आयुक्तांनी आदेश दिला आहे. विशेष म्हणजे कर बुडविण्यांच्या नावांचा फ्लेक्स नगरच्या चौका चौकात लावण्याचा निर्णय देखील प्रशासनाने घेतला आहे. ahmednagar मनपाने मालमत्ता धारकांना लोक अदालतीच्या निमित्ताने 30 नोव्हेंबर ते 9 डिसेंबरपर्यंत 75% शास्ती माफी जाहीर केली होती. 10 दिवसात या योजनेचा 4413 जणांनी लाभ घेत थकबाकी पोटी मनपाकडे 6 कोटी 70 लाख रुपयांचा भरणा केला. त्यानंतर शास्तीमाफीच्या योजनेत 31 डिसेंबरपर्यंत वाढ केली. मात्र अद्यापही अनेकांनी कर्ज भरला नसल्याने कर टॅक्स वसुलीचं मोठं आव्हान पालिकेसमोर आहे. थकीत कर वसुलीसाठी ahmednagar महानगरपालिकेने 75% शास्तीमाफी देऊनही महिनाभरात अवघी 9.5 कोटी रुपयांची वसुली झाली आहे. यामुळे आता महापालिका कर बुडविण्यांच्या नावाचे शहरात फ्लेक्स लावणार आहे. याबाबत मनपा आयुक्त तथा प्रशासन डॉक्टर पंकज जावळे यांनी वसुली विभागाला आदेश दिले आहेत. Bureau report, ATV news, Ahmednagar.